गोव्याला फिरायला गेले आणि दारू घेऊन आले, पलूसमधील सख्ख्या चुलत भावांना अटक. गोव्यात मौजमजा करून परत येताना पन्नास हजारांची दारू घेऊन आलेल्या दोघ्या सख्ख्या चुलत भावांना पोलिसांनी सापळा लावून पकडलं आहे. नवीन वाशीनाका येथे केलेल्या कारवाईत शुभम शिवकुमार साळुंखे वयवर्ष अठ्ठावीस आणि आशुतोष हिंदराव साळुंखे वयवर्ष सत्तावीस, दोघे राहणार आंधळी रोड, पलूस, जिल्हा SANGLI यांच्याकडून पोलिसांनी गोवा बनावटीची पन्नास हजारांची दारू जप्त केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिलेल्या माहितीनुसार अंमलदार योगेश गोसावी यांना भोगावती मार्गे गोवा बनावटीच्या दारूची बेकायदेशीर वाहतूक होणार असल्याची टीप मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने शनिवारी रात्री नवीन वाशीनाका येथे सापळा रचला. संशयास्पद कार अडवून तपासणी केली असता त्यात गोवा बनावटीच्या दारूचे बारा बॉक्स सापडले. पन्नास हजार रुपयांची दारू आणि सात लाखांची कार असा साडेसात लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. अटकेतील शुभम साळुंखे, आशुतोष साळुंखे यांच्यावर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.